लाभलेल्या या तीर्थभूमीमध्ये, पुण्यभूमीमध्ये भगवान श्री दत्तात्रयांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळे भक्तगण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. इथे प्रत्यक्ष भगवंताचं अधिष्ठान आहे. अशा पुण्य आणि तीर्थभूमीमध्ये आपण थोडं नामसंकीर्तन करूया आणि मग मी एक पाच दहा मिनटं आपणाशी जरूर संवाद साधेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. परम वंदनीय हरिभक्त परायण खिरडे महाराज, परमवंदनीय सातपुते महाराज, कोरडे महाराज, आमचे ज्येष्ठ मित्र सन्मान्य श्री अनिलजी जोशी आणि माझे दुसरे मित्र श्री नितीनजी बोडखे, ज्यांच्या सततच्या आग्रहामुळे भगवान श्री दत्तात्रयांचं दर्शनाचं पुण्य आम्हाला लाभतं. गेल्या पाच सहा दिवसापासून आत्ताच प्राध्यापक नितीन बोडखेंनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळे भक्ती मार्गामध्ये लीन आहात. श्री दत्त प्रबोध या देवर्षी नारद पुराणामध्ये भगवान श्री दत्तात्रयांनी केलेल्या उपदेशाचं चिंतन या ग्रंथाच्या माध्यमातून परमवंदनीय खेरडे महाराज आपल्या सगळ्यांच्या समोर स्पष्ट करतायत, सांगत आहेत. मी थोडं तुमच्याशी संवाद साधणार आहे. प्रवचन, कीर्तन, भागवत, सप्ताह हे सगळीकडे सुरू राहते, पण ह्या सगळ्या गोष्टींच्या, या सगळ्या परमार्थाच्या या गदारोळामध्ये आम्हाला काय साधता येतं, काय साध्य होतं, काय आम्ही साधतो हे तपासणं फार जरुरी होऊन गेलं आहे. अलीकडे खूप ठिकाणी आम्ही पण बोलतो, खूप ठिकाणी सत्संग होतात, सत्संगाची काही कमी नाही आहे या भारतवर्षामध्ये. पण या सगळ्या धर्म आणि अध्यात्माच्या पुण्यस्मरणाच्या उपक्रमांच्या पाठीमागे असणारी कारणमीमांसा काय आहे हे थोडं समजून घेणं फार आवश्यक आहे. नाही तर ते जन्मोत्सवाचे कार्यक्रम आहे, पाच सात दिवस ते कार्यक्रम होतात, आम्ही थोडा वेळ कीर्तन प्रवचन ऐकतो, आपापल्या घरी जातो आणि पुन्हा तेच, आणि त्यातून काही मुक्ती मिळत नाही. आणि म्हणून याचं मी थोडा, आम्ही जरा प्राध्यापक असल्यामुळे थोडी आमची शैली वेगळी आहे जरा. आम्ही कसं आहे की त्याचं अप्लिकेशन काय आहे, त्याची उपयोगिता काय आहे ते थोडंसं तपासलं पाहिजे. मग त्या अंगाने तुमच्याशी थोडासा संवाद साधणार आहे. दत्तप्रबोधवर महाराज आपल्याला परिचय करून देत आहेत त्या ग्रंथाचा. त्या ग्रंथामध्ये भगवान दत्तात्रेयांनी केलेल्या उपदेशाचा प्रबोध येते. प्रबोध म्हणजे उपदेश, प्रबोधन, तत्वज्ञान, ज्ञान, ज्ञान संवर्धन, तुम्हाला जागृत करणे, तुम्हाला तुमच्या सत्वाचा परिचय करून देणे, तुम्हाला तुमचा स्वतःचा परिचय करून देणे, हे सगळं त्या शास्त्रातून होत राहतं. पण हे थोडं आम्ही जाणून घेतलं पाहिजे की आमच्या आयुष्याला परिवर्तित करणारं साधन काय आहे आणि साध्य काय आहे. शेवटी कीर्तन, प्रवचन, मंदिर आहे, देवस्थान आहे, जन्मोत्सव आहे, आम्ही तात्याजी महाराजांचंही मंदिर आहे, तिथे आता काही दिवसापूर्वी भागवत झाला, वेगवेगळे कार्यक्रम होत राहतात. पण शेवटी या सगळ्या पारमार्थिक, आध्यात्मिक, धार्मिक उपक्रमांच्या पाठीतून आम्ही काय साधतो, काय साधायला हवं, काय आम्हाला करायला हवं, हे सुद्धा कळणं तेवढंच आवश्यक आहे. आणि म्हणून दत्त संप्रदायामध्ये ज्या एका ग्रंथाला अजून मौलिकत्व आहे त्याचं नाव आहे श्री गुरुगीता. दत्तात्रय भगवंताचं जिथे अधिष्ठान आहे तिथे श्री गुरुचरित्राचं पारायण होतं. ते पारायण श्री गुरुगीतेशिवाय पूर्ण होत नाही. त्या गुरुगीतेचंही पारायण होतं, संहितेचा पाठ होतो, त्याचं बऱ्याच ठिकाणी हवन पण होतं. यातल्या दोन चार श्लोकांवर थोडं तुमचं मी लक्ष निश्चितपणाने आकर्षित करेल, ते तुमच्यासाठी उपयुक्त आहे. खूप मोठं व्यापक तत्वज्ञान आहे. महाराज आता सांगत होते, तुम्ही आपण ऐकत होतो. शेवटी ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठामध्ये याचं फार सोप्या शब्दामध्ये उत्तर दिलं. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. म्हणजे काहीतरी सोडून द्या असं सांगितलेलं आहे, काहीतरी त्यातलं सोडून द्या. आणि म्हणून काय सोडायचं काय धरायचं तर ते महाराजांनी फार त्याच्यावर बोट ठेवून सांगितलं, त्याच्या मर्मावर बोट ठेवलं की जसं तुम्ही रई लावता आणि मग लोणी वर येते, तसं मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. परमेश्वराला, त्या दत्तप्रभूला, भगवंताला तसं तुम्ही स्वीकारायचं आहे. बाकी आता अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या क्षमतेच्या बाहेर आहेत, ज्या आपल्या प्रपंचाच्या मर्यादेच्या बाहेर आहेत, त्या गोष्टी सोडून द्या. पण तो अनंत जो आहे, कारण हरी अनंत, हरिरूप अनंत, तो खूप अनंत आहे, अनाकलनीय आहे. पण त्यातलं जे योग्य आहे तेवढं तुम्ही स्वीकारा आणि त्या स्वीकारलेल्या ज्ञानाचं, तत्वज्ञानाचं आपल्या आयुष्यामध्ये आचरण करा. त्याच्याशिवाय काही उपयोग नाही आहे. नाही तर पुन्हा ते चाव म्याव बिल्ल्या खाऊ चालू राहील तुमचं, काही बदलणार नाही. प्रपंच नाही सुधरत तसा.
संसार दुःखमूळ, मी नाही म्हणत, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, संसार दुःखमूळ सर्वत्र इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, कवनामी शरण जाऊ मज दृष्टी देई निर्मळ. कुठे जाऊ शरण? का ते प्रपंच इंगळ आहे, तो ता तप्त आहे, आग आहे. सगळे एकमेकाला सुधरवायच्या मागे लागले आहे. नवराला वाटते बायको बिघडली, बायकोला वाटते नवरा बिघडला, पोरगम बापाले सुधरवते, बाप पोराले सुधर, सगळे एकमेकाला सुधरवायच्या मागे लागले आहे, स्वतः कोणी सुधरायला तयार नाही. आणि म्हणून हा जो महाराज सांगितलं तो जो सत्वगुण आहे, तो सत्वगुण प्रवचनात, कीर्तनात, ऐकनात, दत्त मंदिरात बरा वाटतो, बरं वाटते. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, आनंद वाटतो मनाला खूप. असं वाटतं की बरं झालं बाबा, या घरातल्या कटकटीतून काही वेळ का होईना ह्या कृष्ण तर सापडला. पण या सगळ्या परमार्थाचा प्रपंचामध्ये कसा उपयोग करून घेता येईल ते बघितलं पाहिजे ना, तर तर प्रपंच सुधरेल, नाहीतर ते महाराज म्हणाले तसंच होईल. मग संसार दुःखमुळे, हो महाराज दुःखमुळे आहे तुम्ही सांगितलं, तुम्ही सांगितलं आम्ही तो भोगतोच प्रत्यक्ष. तुम्हाला काय वाटतं काय महाराज या बायकाही महाराजाला सोडते का? काही त्याची चुटी बांधतेस ना, कोणी कोणाला सोडत नाही. सगळे आपापल्या पद्धतीनं आपापल्या पद्धतीने जगतात. त्याची वृत्ती, त्याचं चित्त, ते मन, बुद्धी, चित्त, अहंकार आम्ही सांगत असतो चतुष्ट. म्हणून हे बघितलं पाहिजे की या सगळ्या परमार्थाचा साकल्यानं अभिप्रेत असणारा विचार काय आहे, तर या तत्वज्ञानाचा तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या प्रपंचामध्ये, त्या प्रपंचाला, तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या व्यक्तिमत्वाला सुधरवण्यासाठी कसा उपयोग होतो याचा विचार साकल्यानं झाला पाहिजे. त्याला अप्लिकेशन.